Hello guys, welcome back to my YouTube channel. हे सर्व मुलं आहेत माझ्या देवच्या स्कूलमधील आणि त्यांच्या स्कूलमधील ना मोठ्या मुलांची ट्रिप गेली होती. नागपूरच्या जवळ काहीतरी रामटेकडी म्हणून वॉटर पार्क वगैरे अशा ठिकाणी ट्रिप गेली होती मोठ्या मुलांची त्या स्कूलमधील. मग जे LKG UKGची मुलं आहेत त्यांची ट्रिप वगैरे नाही गेली आहे, कारण ते लहान आहेत आणि म्हणजे घरचे पण पाठवायला थोडेसे पॅरेंट्स पण नाही पाठवणार, म्हणून ते लहान मुलांसाठी नव्हतं, फक्त मोठ्या मुलांसाठी होतं. आणि मग ह्या स्कूलमधील टीचर्स आणि प्रिन्सिपल सरांनी ठरवलं की वडसामध्ये जे फॉरेस्ट गार्डन आहे तिथेच या लोकांची आता ट्रिप जाणार आहे उद्या. आणि ह्याचाच हा मॅजिकल व्हिडिओ आहे, तो खूपच छान होता म्हणून तो तुमच्यासोबत शेअर केला. आणि मग ट्रिप ज्या दिवशी जाणार आहे त्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. सकाळी उठले, छान देव इशूने आंघोळ केली आणि मस्तपैकी तयार होऊन बसलेले आहेत. मग मी आलू पराठे बनवणार आहेत. स्कूलवाले जर मुलांसाठी काहीतरी वेगळं करत आहे तर आपण पण त्यांच्या इच्छेनुसार काहीतरी करायला पाहिजे ना, म्हणून मग ठरवलं की देवला आलू पराठे आवडतात, मग मी आलू पराठे बनवायला घेतले. आणि देवचा फ्रेंड म्हणाला की मी नाही येणार आहे देव, तूच जा. मग त्याच्याही मम्मीला समजवलं थोडंसं की मुलं कधी तरच जातात असं फिरायला आणि त्यांना एन्जॉय करू द्या, लहान आहेत तोपर्यंतच खेळणार वगैरे आहेत, आपले एवढे झाल्यानंतर थोडीच खेळणार आहेत ते. आणि देवचाही आणि त्याच्या फ्रेंडचाही टिफिन तयार केला आणि छान आलू पराठे तयार केले. पण आलू पराठे जेव्हा मी करत होते त्याचा शूट करायचा मला माझा राहूनच गेला. मग देव गेला त्याच्या छोट्याशा ट्रिपला आणि ते आहे हे फॉरेस्ट गार्डन. आणि नंतर तो घरी आला आणि मग इशू विचारत आहे, दादा मला चॉकी आणली का तू? आमच्या तिघांच्या छान अशा गप्पा झाल्या, देव तिथल्या गमती जमती सांगत होता. आणि त्याच्यानंतर आमच्या शेजारच्या काकांनी आम्हाला हे शिंगाडे, इकडे शिंगाडे म्हणतात त्याला, हे दिले होते. मग म्हटलं सगळीकडे भेटत नाही, हे तुमच्यासोबत शेअर करावं. आणि ह्याला मधून कट केलं जातं आणि मग असं कट करून खाल्लं जातं आणि हे जमिनीमधून उगवतात. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Like, share, subscribe. Bye.